नमस्कार सर्वांचं भारत म्युझिकल यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आज आपण खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हे साने गुरुजींचं गीत हार्मोनियम तसंच कीबोर्डवर कसं वाजवावं हे शिकणार आहोत. चला तर सुरुवातीला मी हे गाणं वाजवून दाखवतो. तर याची सुरुवातीची ओळ पाहूया. खरा तो खरा तो एकची धर्म धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो रातो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अतिपतित, जगी जे हीन अतिपतित, जगी जे हीन पद दलित, जगी जे दीन पद दलित, जगी जे दीन पद दलित, तया जा तया जा ऊन उठवावे जगाला प्रेम अर्पावे. आणि पुन्हा एकदा पहिलं कडवं वाजवायचं. खरा तो एकची धर्म, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. चला तर मग आपल्याला ही माहिती कशी वाटली ते कमेंट्स करून कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.